पिढ्यानपिढ्या बाईचं शरीर हा गोपनीय दस्तावेज मानला गेला आहे. ते सतत पडद्याआड ठेवलं तरच सुरक्षित राहील हा विचार आमच्या मनावर पक्का बिंबवला गेला आहे. ते असुरक्षित कुणापासून? तर पुरुषांपासून. बाई पुरुषापासूनच असुरक्षित आहे, पण तिचा रक्षणकर्ताही पुरुषच आहे, असला दुतोंडी विचार समाजमनावर ठासून पुरुषप्रधान संस्कृतीने बाईचं जगणं गुंतागुंतीचं करून टाकलं. बाई ही क्षणाची पत्नी तर अनंत काळाची माता हे सांगणाऱ्या विद्वानाने माता होण्यासाठी आधी ती अनंत काळाची स्त्री असते याकडे साफ दुर्लक्ष केलं आहे. स्त्रीत्वाचं, मातृत्वाचं नैसर्गिक वरदान आहे, पण निसर्ग नियमानुसार मातासुद्धा पूर्ण वेळ स्त्रीच असते हे सोयीस्करपणे टाळलं आहे. स्नायूचा बळकटपणा ही पुरुषाची तर स्नायूचा लवचिकपणा ही स्त्रीची नैसर्गिक ताकद आहे. पुरुषांच्या शरीरापेक्षा स्त्रीच्या शरीराबद्दल अधिक कुतूहल असण्यामागे महत्त्वाचं कारण म्हणजे मातृत्व. एका सजीवाच्या शरीरातून त्याच्याचसारख्या दुसऱ्या सजीवाची निर्मिती होणं हा निसर्गाचा अद्भुत चमत्कार आहे. हा चमत्कार हेच स्त्रीदेहाबद्दलच्या कुतूहलाचं मूलभूत कारण असलं पाहिजे. प्रजानिर्मिती करणारा देह अधिक अधिक सुरक्षित ठेवण्यासाठी त्यावर बंधने आणली गेली असली पाहिजेत. संस्कृत्या उगम पावल्या आणि नामशेष झाल्या. शास्त्रे प्रगत होत गेली, पण पुरुषाला बाळ काही होऊ शकलं नाही. पुरुष अपत्याला जन्म देत असता तर कदाचित त्याचं शरीर झाकून ठेवण्याचा कल वाढला असता. जिथपर्यंत या गोष्टी निसर्गनियमांना अनुसरून घडत होत्या तिथपर्यंत सगळंच सुरळीत राहिलं असेल. परंतु स्त्रीदेहावर मालकी हक्क दाखवणारी पुरुषप्रधानता सुरू झाल्यानंतर यात विकृत्या शिरल्या असणार. स्वतःच्या मालकीची बाई तर माझीच, परंतु दुसऱ्याची पण माझीच. उदाहरणच घ्यायचं असेल, राणी पद्मिनीला खिलजीने आरशात पाहिले. तिला मिळवण्यासाठी युद्ध घडले. तिने जोहार केला. या घटनांनी समाजमनावर स्त्रीदेहाच्या पावित्र्याच्या कल्पनाच लादल्या नाहीत का? तिला देवी मानून निसर्गाने तिला दिलेल्या भुका मारल्या नाहीत का? पावित्र्याचं उदात्तीकरण किती, तर तिने स्वतःचा देह नवऱ्याच्या चितेत उडी मारून जाळून घ्यावा इतकं. पत्नी मेल्यानंतर किंवा ती जिवंत असताना देखील पतीने दुसऱ्या स्त्रीची सलगी ठेवता येते, तर त्याचं पवित्र मात्र नष्ट होत नाही, त्याची इज्जत जात नाही, आबरू जात नाही. पण पती मेल्यानंतर आपल्या देहाला परपुरुषाचा स्पर्श होऊ नये म्हणून तिने जाळूनच घ्यायचं. या अतिरेकी पवित्र्याच्या मूर्ख कल्पनामुळे किती भयंकर घटना घडत आल्यात. पंजाबमध्ये आज आंघोळीचे व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे आठ मुलींनी आत्महत्येचा प्रयत्न केला. हेच मुलांच्या आंघोळीचे व्हिडिओ असते तर त्यांनी जीव द्यायचा प्रयत्न तरी केला असता का?
सांगा. मुलींना तुमच्यावर अन्याय झाला किंवा तुमची फसवणूक झाली म्हणून तुमचं पवित्र भंग होत नाही, आबरू जात नाही, काहीच होत नाही. तुम्ही या कालबाह्य विचारांच्या बाहेर पडा. तुमचा देह कोणी पाहिला म्हणजे आभाळ कोसळत नाही. स्वतःच्या आरोग्याची आणि चारित्र्याची काळजी घ्या, पण अन्याय झाला म्हणून जीव देऊ नका. पद्मिनीचा जोहार ही पावित्र्याची परिसीमा नसून तो पुरुषप्रधान व्यवस्थेचा बळी आहे. त्याचं अनुकरण करू नका. धाडस द्या मुलींना. त्यांना उत्तम संस्कार देताना कणखर धाडस द्यायला विसरू नका. उद्या कुणीही मुलींचे कसलेही व्हिडिओ काढून व्हायरल करतील, त्यात तांत्रिक करामती वापरून मुलींचे चेहरे भरतील देखील. मग काय, जीव द्यायचा की काय मुलींनी? सावध राहा, सुरक्षित राहायला शिका. अनावश्यक कारणाने अनोळखी ठिकाणी जाऊ नका. स्वातंत्र्याचा सावधानतेने आनंद घ्या आणि सुंदर आयुष्य जगा. पंजाबातल्या मुलींचे व्हिडिओ कुणी काढले, का काढले याची कायदेशीर चौकशी होईलच, पण आपण त्या मुलींच्या पाठीशी उभे राहून त्यांना धीर दिला पाहिजे, धीर दिला पाहिजे.